थंडीचा महिना सुरू झालेला आहे आणि थंडीचा महिना सुरू झाला की बाजरीच्या भाकरीची आठवण येते. मस्त खमंग बाजरीची भाकरी खाऊ वाटते. जे नवशिके असतील किंवा बॅचलर असतील किंवा ज्यांना भाकरी बनवण्याचाच कंटाळा येत असेल, अजिबात भाकरीच जमत नसेल, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर येथे मी दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीने ते पीठ मोजलेलं आहे. बाजरीचं पीठ एकदम बारीक दळलं गेलं पाहिजे, त्यामुळे पीठ चिकट होतं आणि बाजरीची भाकरी एकदम व्यवस्थित होते. आता नेक्स्ट स्टेपमध्ये येथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. दोन वाटी पिठाला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालायचं आणि हे पाणी एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पाणी गरम करून झालेलं आहे. आता या पिठामध्ये थोडं थोडं करत हे पाणी मिसळत जायचं आहे. थोडंसं पाणी गरम आहे, त्यामुळे हळुवारपणे हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं लागेल तसतसं थोडं थोडं पाणी घालत घालत हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर इथे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. साधारणतः एक ते दोन मिनटं हे पीठ चांगलं एकसारखं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं गरम पाण्याचा हात लावत लावत हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून घेतल्यामुळे भाकरी कुठेही तुटत नाही किंवा भाकरीला तडा जात नाहीत, त्यामुळे एकदम व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. आता नेक्स्ट स्टेपमध्ये इथे मध्यम आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही नेहमी जसं भाकरी बनवताना गोळा तयार करून घेता त्या आकाराचा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर पोळपाटवर बाजरीचं पीठ पसरून घ्यायचं आहे. आता हा गोळा त्यावर ठेवून द्यायचा आणि थोडासा अशा पद्धतीने थापत जायचा आहे. थोडा आपण आता हा पसरून घेणार आहोत. त्यानंतर आता लाटण्याने एकाच दिशेने पोळपाट हलवत हलवत एकाच दिशेने हळुवारपणे लाटत घ्यायचं आहे. कुठेही दाब द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने ही भाकरी आता आपल्याला लाटत घ्यायची आहे.
दाब देत राहिलात तर भाकरी अजिबात फुगत नाही, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आणि एकाच दिशेने ही लाटत घ्यायची आहे. भाकरी लाटत असताना कुठेही असं वाटलं की भाकरी खाली चिकटते, पुढे सरकत नाहीये, तर अशा वेळी भाकरी उचलून घ्यायची आणि खाली थोडंसं बाजरीचं पीठ पसरून घ्यायचं आणि भाकरीला लागलेलं जे काही पीठ असेल ते थोडंसं झाडायचं आणि पुन्हा एकदा एकाच दिशेने अगदी हळुवारपणे ही भाकरी लाटत घ्यायची आहे. तर इथे आपली भाकरी छान लाटून झालेली आहे. त्यावर थोडंसं तीळ पसरून घ्यायचं आहे, याने भाकरी खूप छान लागते. तर इथे आपली बाजरीची भाकरी ही लाटून तयार झालेली आहे. आता वळूया नेक्स्ट स्टेपकडे. तर नेक्स्ट स्टेपमध्ये ते तवा एकदम चांगला गरम करून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही लो करायची आणि त्यानंतर त्यावर भाकरी टाकायची आहे. तीळ लावलेला जो भाग असतो तो खाली करायचा. आता थोडं थोडं करत सगळीकडे एकसारखं पाणी लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची. पंधरा ते वीस सेकंद झाली की लगेचच ही भाकरी परतून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने छान भाजून घ्यायची. जास्त वेळ जर पाणी सुकवत बसलो तर भाकरीला तडा जातात. आता दुसऱ्या साईडने छान अशी भाकरी भाजून घेऊयात. तर एक दोन मिनिटांनंतर भाकरी खालून देखील छान भाजलेली आहे. आता तवा बाजूला ठेवायचा आणि दुसऱ्या साईडने गॅसवर ही भाकरी छान अशी भाजून घ्यायची. बाजरीचं पीठ जर जास्त दिवसांचं असेल आणि भाकरी जर व्यवस्थित जमत नसतील तर त्यामध्ये थोडं तुम्ही तांदळाचं पीठ मिक्स करू शकता, त्यामुळे एकदम व्यवस्थित बाजरीची भाकरी होते. तर इथे तुम्ही पाहू शकता भाकरी एकदम टम्म अशी फुगलेली आहे. आता सगळीकडून एकसारखं छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्त अशी टम्म फुगलेली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. आता दुसरी भाकरी ही आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. एक मध्यम आकाराचा गोळा करून घ्यायचा. त्यानंतर पोळपाटवर बाजरीचं पीठ पसरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हळुवारपणे थापत गोळा पसरून घ्यायचा आहे. आता लाटण्याच्या साहाय्याने एकाच दिशेने हळुवारपणे लाटत घ्यायचं आहे. भाकरीला पीठ व्यवस्थित लागल्यामुळे भाकरी पटकन पुढे सरकली जाते. एकदम हळुवारपणे एकसारखं एकाच दिशेने भाकरी लाटत घ्यायची.
तर इथे आपली मस्त अशी भाकरी लाटून झालेली आहे. त्यावर थोडंसं तीळ पसरून द्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथे तवा एकदम चांगला गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम ही लो करायची आणि त्यानंतर यावर भाकरी टाकायची आहे. सगळीकडे एकसारखं पाणी लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी मीडियम करायची. एक पंधरा ते वीस मिनटं तसंच ठेवून द्यायचं. पाणी सुकत आलं की भाकरी पलटून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने छान अशी भाजून घ्यायची. तर इथे पाणी सुकलेलं आहे आणि आता दुसऱ्या साईडने देखील आपण ही भाकरी छान भाजून घेऊयात. एकदम साधी सोपी सरळ रेसिपी आहे, साधी पद्धत आहे आणि कुणीही बनवू शकेल अशी ही पद्धत आहे. त्यामुळे नक्की घरी ट्राय करून पहा. आपण थापून जशी भाकरी करतो त्याच पद्धतीने ही भाकरी होते. आता ही दुसरी भाकरीसुद्धा पाहू शकता, मस्त टम्म फुगलेली आहे. तर इथे आपली मस्त अशी बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तुम्हाला मी मोडून दाखवते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.